मित्रांनो, सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. काही वर्षांपूर्वी ज्यांना स्वतःच्या गल्लीत सुद्धा कोणी ओळखत नव्हतं ते लोक फक्त सोशल मीडियामुळे रातोरात स्टार झाले. कित्येक लोकांचं सोशल मीडियामुळे आयुष्य बदललं आहे तर अनेकांना मोठ्या प्रमाणात नाहक त्रास सुद्धा सहन करावा लागलेला आहे. सध्या याच सोशल मीडियावर एक बातमी सगळीकडे व्हायरल होत आहे, ती म्हणजे रील स्टार sunny jadhav आणि रील स्टार mayuri pawar यांच्यामधल्या वादाची. दोघांचेही सोशल मीडियावर लाखो चाहते आहेत आणि सध्या हेच चाहते या दोघांच्या या मॅटरमध्ये आपापली बाजू हिरिरीनं मांडत आहेत. याचमधून अनेक अफवा सुद्धा पसरवल्या जात आहेत. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी mayuri pawar हिनं आपल्या सोशल मीडियावर एक बातमी शेअर केली. त्यामध्ये एका लोकल न्यूज चॅनलवर असा दावा करण्यात आला होता की रील स्टार sunny jadhav यानं एका महिलेला कोरेगाव पार्क येथील एका हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर त्या महिलेला तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे त्या महिलेनं कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात बलात्काराची तक्रार दाखल केली आहे. शिवाय mayuri pawar हिनं तिच्या सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा अपलोड केली होती. त्या रेकॉर्डिंगमध्ये नक्की काय चर्चा करण्यात आली होती, नेमका हा मॅटर काय, सध्या sunny jadhav आहे कुठे? जवळपास महिन्याभरापासून म्हणजेच 25 मे पासून त्याच्या सोशल मीडियावर सुद्धा त्यांची काही पोस्ट दिसत नाही आहे. sunny jadhav गायब झाल्याचं बोलण्यात येत असून नेमका हा विषय काय, काय यामागची सत्यता ती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग आज आपण आजच्या या व्हिडिओमधून हेच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मित्रांनो, mayuri pawar ही एक रील स्टार आहे. सोशल मीडियावर ती नेहमी ऍक्टिव्ह असते. तिच्या प्रत्येक पोस्ट आणि रीलवर लाखो चाहते लाईक करत असतात. रील स्टार असण्यासोबतच ती एक उद्योजिका पण आहे. स्वतःचा एक कपड्यांचा ब्रँड तिनं लॉन्च केलेला आहे. मयुरीनं काही दिवसांपूर्वी आपल्या सोशल मीडियावर एक बातमी शेअर केली. ती बातमी एका लोकल न्यूज चॅनलची असून त्या न्यूज चॅनलवर असा दावा करण्यात आला होता की रील स्टार sunny jadhav यानं एका महिलेला कोरेगाव पार्क येथील एका हॉटेलमध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि नंतर त्या महिलेला तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे त्या महिलेनं कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात बलात्काराची तक्रार दाखल केली आहे. सदर गुन्ह्यानंतर sunny jadhav हा गायब आहे असाही दावा या बातमीत करण्यात आला होता. शिवाय mayuri pawar हिनं तिच्या सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग सुद्धा अपलोड केलं होतं. त्या रेकॉर्डिंगमध्ये sunny jadhav यांच्या एका समर्थकासोबत ती बोलत आहे. रेकॉर्डिंगमध्ये ज्यावेळी मयुरीने सनी कुठं गायब आहे असं विचारलं असता समोरील व्यक्ती कॉलवर आम्ही त्याला गायब केलेलं आहे असं बोलल्याचं ऐकू येत आहे. यामध्ये ती व्यक्ती मी rubab उद्योग समूहाच्या शाखा नंबर 48 मधून बोलत असल्याचं सुद्धा सांगत आहे. नाव विचारल्यानंतर त्याने आपलं नावही सांगितल्याचं समजतं. मुळात ही रेकॉर्डिंग आणि सनी यांच्यावरील झालेला आरोप हा खरा की खोटा हे ठरवण्याचा अधिकार तपास यंत्रणांचा आहे, पण याच गोष्टींमुळे सोशल मीडियावर दोघांचे लाखो चाहते एकमेकांवर तुटून पडलेले आहेत. मयुरी त्या महिलेच्या बाजूने उभे राहून तिला न्याय मिळवून देण्यासाठी झटत आहे असं तिचं आणि तिच्या समर्थकांचं म्हणणं आहे. तर sunny jadhav निर्दोष आहे अशी त्याची बाजू त्याचे समर्थक सोशल मीडियावर मांडत आहेत. मित्रांनो, ज्या सनी जाधववर हा तथाकथित गुन्हा दाखल झाला आहे तो sunny jadhav नेमका आहे कोण हे आपण समजावून घेऊ.
सोशल मीडियावर लाखो चाहते असलेला sunny jadhav हा रील स्टार आणि एक उद्योजक सुद्धा आहे. त्याच्या rubab उद्योग समूह नावाच्या महाराष्ट्रात शेकडो शाखा आहेत. अनेक लोक त्याच्या या उद्योग समूहांमध्ये जोडले गेलेले आहेत. झगमगती लाईफस्टाईल आणि कमी वेळात केलेली प्रगती यामुळे अनेक लोक त्याला फॉलो करतात. त्याची बायको rutuja jadhav ही सुद्धा सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असते. सनीवर सदर आरोप झाल्यानंतर जवळपास महिनाभर म्हणजेच 25 मे पासून त्यांच्या सोशल मीडियावर काहीही पोस्ट करण्यात आली नाही किंवा एवढ्या सगळ्या गदारोळात त्याच्याकडून वैयक्तिक कोणतंही स्पष्टीकरण दिलं गेलेलं नाही. त्याचे समर्थक आणि चाहते त्याच्या बाजूने त्याची बाजू मांडताना दिसतात. मित्रांनो, sunny jadhav याच्यावर याआधी सुद्धा फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याने दिलेले चेक बाउन्स झाल्यामुळे त्याच्यावर हा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी त्याने लोकांसमोर येऊन आपली बाजू मांडली होती. सध्या मात्र गेल्या महिनाभर त्याच्या स्वतःकडून कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. मित्रांनो, सध्या या गंभीर आरोपात त्याचं नाव समोर आलेलं आहे. या प्रकरणातील खरं खोटं जे काही असेल ते याच दोघांना आणि ज्यांच्यावर कथित लैंगिक अत्याचार झाला असा आरोप केला जातोय त्या महिलेलाच माहिती असेल. पण या सगळ्या गोष्टींची खमंग चर्चा मात्र सध्या सोशल मीडियावर अनेक लोक करतायत. त्यामध्ये बऱ्याचशा अफवा सुद्धा पसरवल्या जात आहेत. काही दिवसांनी खरं खोटं समोर येईलच. तोपर्यंत आपण सगळ्यांनी संयम बाळगून कोणाचीही बदनामी होईल किंवा कोणाला नाहक त्रास होईल असं बोलणं किंवा व्यक्त होणं टाळलं पाहिजे. कुणाच्याही वैयक्तिक आयुष्याबद्दल एखादी अफवा पसरवणं किंवा त्यांना त्रास होईल अशा पद्धतीनं सोशल मीडियावर व्यक्त होणं हा एक प्रकारचा गुन्हाच आहे. आपण सर्वच जण कधी ना कधी कळत न कळत हा गुन्हा करत असतो. यातून अनेक अनर्थ घडू शकतात. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करताना आपण खूपच काळजी घेणं ही काळाची गरज बनलेली आहे. पण मित्रांनो, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? सोशल मीडियाचा हा अतिरेक आपल्यावर चांगल्यापेक्षा कुठेतरी वाईटच परिणाम करतोय का? या सगळ्या गोष्टींवर म्हणजेच सोशल मीडियावर कोणाचा तरी अंकुश असणं गरजेचं झालंय का? सध्या सोशल मीडिया हे वरदान न ठरता तो एक शाप ठरू लागलेला आहे का? sunny jadhav आणि मयुरी पवारचं नेमकं गॅटमॅट आहे काय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.